नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत बढती, सेवाज्येष्ठता, पेन्शन व इतर लाभ बाबत मॅटने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहूयात. बढती, सेवाज्येष्ठता, पेन्शन व इतर लाभ देण्यासाठी सरकारी कर्मचारी अधिकाऱ्याची नियुक्तीची तारीख ग्राह्य धरावी, त्यासाठी शासन अध्यादेशात दुरुस्ती करावी असे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने तथा मॅटने अतिरिक्त मुख्य सचिव यांनी दिले आहेत. हे सर्व लाभ देण्यासाठी सरकारी कर्मचारी अधिकाऱ्याची सेवा कायम झाल्याची तारीख ग्राह्य धरली जात होती, त्यामुळे हंगामी सेवेचा लाभ मिळत नव्हता. बढती सेवाज्येष्ठतेसाठी विलंब होत होता, पेन्शनही कमी मिळत होती. मॅटच्या या आदेशामुळे कर्मचारी अधिकारी नियुक्तीच्या तारखेपासूनच सरकारी लाभासाठी पात्र ठरेल. मॅट सदस्य विजय कुमार यांनी हे आदेश दिले आहेत. सरकारी सेवांचा लाभ देण्यासाठी नियुक्तीची तारीख ग्राह्य धरावी असे मुंबई उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाने अनेक आदेशामध्ये स्पष्ट केले आहे. त्याची अंमलबजावणी झालेली नाही. याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाच्या आदेशात दुरुस्ती होणे आवश्यक आहे. त्यानुसार आता बदल करायला हवेत असे मॅटने आदेशात नमूद केले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.